पुरात अडकलेल्यांसाठी आमदार रोहित पवार मध्यरात्री मदतीला, पुरामध्ये उतरून नागरिकांची केली सुटका. मुसळधार पावसामुळे राज्यात अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. राज्यात अनेक गावांचा संपर्क तुटलेला असून ग्रामीण भागातील वाहतूक विस्कळीत झालेली आहे. अशीच परिस्थिती अहिल्यानगर जिल्ह्यात दिसून येते आहे. कर्जत तालुक्यातील मलठणमधील जिराफ वस्तीभोवती सीना नदीचं पाणी आले, त्यामुळे काही नागरिक अडकले. यावेळी आमदार रोहित पवार यांनी तात्काळ तिथे भेट देत पुराच्या पाण्यातून नागरिकांची मदत केली. पुराच्या पाण्यात अडकलेल्या नागरिकांना सुटका करण्यासाठी एन डी आर एफच्या पथकाला आमदार रोहित पवार यांनी बोलावलं. सुरुवातीला अडकलेल्या महिला भगिनींची सुटका केली, पण काही शेतकरी त्यांची जनावरे तिथेच असल्याने ते बाहेर येत नव्हते. त्यानंतर रोहित पवार यांनी एन डी आर एफच्या टीमसोबत जाऊन सर्वांना विश्वासात घेतलं, त्यांना पुराच्या पाण्यातून सुरक्षितपणे बाहेर काढलं.
द्राक्ष बागा आहेत, जांबाच्या बागा आहेत, इतर फळाच्या बागा आणि ऊसाचं उत्पादन जास्त आहे. परंतु या दोन्ही राजकीय लोकांनी या गावाचा दौरा कॅन्सल करून इतरत्र मध्ये जवळच्याच गावी का निवडले असताना याच्या संदर्भात थोडं काय होतं?
काही प्रमाणात दिखावा करण्यासाठी इथे येत असताना तुमच्या प्रमुख गावठाणापासून या वस्तीपर्यंत यायला आपल्या चाळीस मिनिटं लागले. ट्रॅक्टरमधून यावं लागलं, चालत चालत यावं लागलं. आता कधी कधी हे जे मोठे नेते येतात त्यांना फक्त दाखवायचं असतं की आम्ही त्या जिल्ह्यामध्ये गेलो, फोटो काढले, काही शेतकऱ्यांशी आम्ही भेटलो, बोललो आणि तिथून आम्ही निघून आलो. मग कुठं ना कुठं तरी इथं फक्त काय यायचं, बसायचं, गप्पा मारायचं आणि निघून जायचं. मग फक्त टी व्हीसाठी आणि मीडियासाठी आणि बोलण्यासाठी की आम्ही बघा शेतकऱ्यासाठी काय करतोय, याच्यापेक्षा अशा कठीण गावामध्ये येऊन जिथं खऱ्या अर्थाने नुकसान झालंय ते समजून घेणं महत्त्वाचं आहे. आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकसाथ या जिल्ह्यामध्ये येत असतील ते वेगळे वेगळे फिरण्यापेक्षा एकत्रित फिरा, लगेचच्या लगेच तिथं निर्णय तुम्हाला घेता येतील. पण एक मंत्री वेगळे फिरतील, दुसरे मंत्री वेगळे फिरतील, कारण दोन्ही वेगळ्या पक्षातले आहेत आणि दोघांना इथं राजकारण करायचं आहे. त्यामुळे राजकीय दृष्टिकोनातून हा जर दौरा असेल तर दौरा आमच्या शेतकऱ्याला नको आहे. आम्हाला सामाजिक आणि शेतकऱ्याला मदत करण्याच्या दृष्टिकोनातून दौरा पाहिजे असेल तर दुर्दैवाने आज सत्तेतल्या कुठल्याही मंत्र्याकडनं केलेला जात नाही.
Bureau report, S B N Marathi, Pune.